राणेंना संपवणं शक्य नाही. राणे एक संघ आहे. kankavli तील कार्यकर्ता मेळाव्यात खासदार नारायण राणेंनी दिलेला हा इशारा केवळ भावनिक भाषणाचा भाग नव्हता, तर तो sindhudurgच्या राजकारणातील अनेकांना थेट उद्देशून दिलेला स्पष्ट संदेश होता. हा इशारा नेमका कुणासाठी होता याचा अर्थ लावण्यासाठी फार खोलात जाण्याची गरज नाही, कारण राणेंच्या शब्दांमधूनच त्यांची दिशा स्पष्ट होते. पण दादांच्या भाषणातला नेमका इशारा कुणाला होता? शांत संयमी भगवान श्रीकृष्णाभोवती कोण कुरुक्षेत्र रचतंय आणि म्हणून आता थेट श्री नारायणाचं सुदर्शन चक्र तळपतंय? अशा एक ना अनेक प्रश्नांवर आहे आजचा पॉलिवूड. खासदार नारायण राणेंचा शक्ती प्रदर्शनातून इशारा नेमका कुणाला? नमस्कार, मी साईनाथ गावकर आपल्या सर्वांचं kokanshahiच्या पॉलिवूडमध्ये स्वागत करतो. गेल्या काही काळापासून sindhudurg जिल्ह्यात राजकीय हालचालींना वेग आलाय. नवे नेते, नवी समीकरणं आणि राणे संपले अशी कुजबुजी सातत्यानं ऐकू येते. अशाच पार्श्वभूमीवर भरलेला राणे समर्थकांचा भव्य कार्यकर्ता मेळावा म्हणजे केवळ शक्ती प्रदर्शन नव्हे, तर मी अजूनही इथंच आहे हे ठणकावून सांगण्याचा राजकीय क्षण होता. राणेंचा इशारा सर्वप्रथम त्यांच्या विरोधकांना आहे, जे थेट किंवा अप्रत्यक्षपणे sindhudurgच्या राजकारणात राणेंना बाजूला सारण्याची स्वप्न पाहत आहेत. माझ्या रस्त्यात आलात तर थारा देणार नाही हे विधान सूचक नाही तर स्पष्ट आहे. जिल्ह्यातील विकास, नेतृत्व आणि कार्यकर्त्यांची निष्ठा यावर दावा सांगणाऱ्या नव्या किंवा जुन्या राजकीय शक्तींना हा थेट इशारा आहे. दुसरा इशारा हा अप्रत्यक्षपणे त्यांच्या स्वतःच्या पक्षातील आणि महायुतीतील अस्वस्थ घटकांना आहे. नुकत्याच झालेल्या नगर परिषद व नगरपंचायतीच्या निवडणुकीत राणे विरुद्ध राणे अशी निवडणूक रंगवण्याचा काहींनी अप्रत्यक्ष शक्तीने प्रयत्न केलेला, पण निवडणूक राणे विरुद्ध राणे होणार नाही, पक्ष वेगळे असले तरी राणे वेगळे होणार नाही ही वाक्य अंतर्गत फूट, अफवा आणि संशयाच्या राजकारणावर रेष ओढणारी ठरली. निलेश आणि नितेश राणेंच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह लावणाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करणाऱ्यांना हा ठाम संदेश होता.
तिसरा आणि कदाचित सर्वात महत्वाचा इशारा हा पैशाच्या जोरावर राजकारण करणाऱ्या प्रवृत्तीला आहे. कोटी कोटी वाटून राणेंपासून कार्यकर्ते तोडता येणार नाहीत हा दावा म्हणजे निष्ठा विरुद्ध नोटा या लढाईतील राणेंची भूमिका स्पष्ट करणार आहे. sindhudurgच्या राजकारणात पैसा निर्णायक ठरू शकतो असा गैरसमज बाळगणाऱ्यांना हा थेट धक्का होता. या मेळाव्यात राणेंनी आपला संपूर्ण राजकीय प्रवास उलगडून सांगितला. नगरसेवक ते मुख्यमंत्री, आमदार ते केंद्रीय मंत्री आणि खासदार, हा आत्मकथनाचा भाग नव्हता, तर राणे होऊ पाहणाऱ्यांना मी काय केलंय याची आठवण करून देण्याचा प्रयत्न होता. धरणे, रस्ते, पाणी पुरवठा, दारिद्र्य निर्मूलन या मुद्द्यांवर राणेंनी दिलेला भर म्हणजे विकासाच्या निकषांवर मला तोलून पहा असा अप्रत्यक्ष आव्हानच होतं. महत्वाचं म्हणजे हा इशारा लोकशाही विरोधी नाही, तर राजकीय वास्तवाची जाणीव करून देणार आहे. मी सेवक आहे, साहेब नाही, असं म्हणत राणेंनी आपली ताकद जनतेच्या प्रेमात असल्याचं ठसवलं. त्यामुळेच हा शक्ती प्रदर्शनाचा इशारा बंदुकीचा नसून जनसमर्थनाचा ठरला. मग शेवटी प्रश्न उरतोय, हा इशारा कुणाला होता? उत्तर स्पष्ट आहे, राणेंना संपवण्याची स्वप्न पाहणाऱ्यांना, sindhudurgaत नेतृत्वाची पोकळी असल्याचा भ्रम बाळगणाऱ्यांना आणि पैशाच्या जोरावर निष्ठा विकत घेता येते असं मानणाऱ्यांना. कारण राणेंच्या मते आणि बांदा ते kankavli दरम्यान उसळलेल्या त्या जनसागरानं दिलेल्या प्रतिसादानुसार नारायण राणे हे एक व्यक्ती नाही, तो कोकणच्या विकासाचा धगधगता अंगार आहे. राणे एक संघ आहे, म्हणून इथला प्रत्येक माणूस म्हणतो माझा परिवार राणे परिवार आहे. समझने वालों को इशारा काफी है. तुर्तास आजच्या पॉलिवूडमध्ये इथं स्वल्पविराम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.